निश्चित आता सेकंड लास्ट दिवस हा प्रचाराचा आहे, उद्याचा शेवटचा आहे आणि आम्ही पाहतोय प्रत्येक मतदार बंधू भगिनी म्हणतात तुम्ही प्रचारच काय करताय, कारण तुम्ही नाही आलात तरी आम्ही मतं देऊ. म्हणजे एवढं प्रेम करणारे आम्हाला सगळे मतदार बंधू भगिनी भेटले आहेत. आणि आता आमच्या शेवटच्या घटकेला कोण जवळचे ज्या ज्या बिल्डिंग काही राहिलेल्या आमच्या ओळखीचे मतदार राहिलेले आहेत तर त्या बिल्डिंग वगैरे आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. कारण जेमतेम आम्हाला आठ नऊ दिवस मिळाले आणि साडे सत्तावीस हजार लोकांपर्यंत आम्हाला पोहोचायचं होतं, त्यामुळे आम्ही कसं दो दोन दोनचे ग्रुप करून सुद्धा आम्ही पोहोचलो आहे, परंतु प्रत्येक मतदारापर्यंत जाण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि अतिशय पॉझिटिव्ह सकारात्मक आम्हाला जो अप्रोच लोकांचा दिसून येतोय आणि निश्चित या याच्यावरून आपल्याला सोळा तारखेला दिसेलच की प्रचंड मताने आम्ही विजय झालेला असू आणि ते आमचे एक वेगळ्या प्रकारची म्हणजे विजयाची घोडदौड असेल असं मला वाटतं.
बंधू भगिनींचे आम्ही आभार व्यक्त करतो की त्यांचं जे असलेलं प्रेम चारही उमेदवारांवर या ठिकाणी प्रकट होत असताना दिसतं आणि त्याच्यामुळे ही मागच्या वेळेला ज्या पद्धतीतली ही निवडणूक होती दोन हजार सतराची, ती फार मोठी दिग्गज एकमेकांच्या विरोधात उभे होते. आता मात्र या ठिकाणी निवडणूक आहे असं आमच्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना, पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना वाटतच नाही, कारण की समोरचे जे उमेदवार आहेत ते नाक्या बरोबर आहेत, परंतु आम्ही त्यांना हलक्यात घेत नाही, कारण शेवटी स्पर्धा असते, स्पर्धा ही स्पर्धाच असते. आम्ही आमच्या परीनं काम करत आहोत. याचा निकाल चौदा सोळा तारखेला चांगल्या पद्धतीत लागून भारतीय जनता पक्षाचे चारही उमेदवार प्रभाग क्रमांक सतरामधून प्रचंड मताने निवडून येतील हा आत्मविश्वास आम्हाला सगळ्यांना आहे.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.